आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
राजाचे कुर्ले धाकुबाई मंदिर ते पुसेसावळी मार्गावरील रस्ता तातडीनं दुरुस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले धाकुबाई खिंड ते पुसेसावळी या राज्य महामार्गावरील रस्त्यावर गेल्या एक वर्षापासून मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या संदर्भात प्रशासनाकडे वारंवार निवेदनं व पत्रव्यवहार करूनही अद्याप कोणतीही दुरुस्ती करण्यात आली नाही. या खड्ड्यांमुळे गेल्या एक वर्षात सुमारे तीसपेक्षा अधिक अपघात झाले असून अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. काहींच्या गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून काही व्यक्तींच्या पाठी, कंबर व इतर शारीरिक अवयवांवर कायमचे परिणाम झाले आहेत. त्यामुळे आपणास या निवेदनाद्वारे विनंतीपूर्वक इशारा देत आहे की जर दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत सदर रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही तर राजाचे कुर्ले येथील ग्रामस्थ सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलन करणार असून त्या अनुषंगानं वाहतुकीस अडथळा निर्माण आल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.